नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण पनीर बनवणार आहोत. तर पनीर हॉटेलसारखं बनवायचं असेल तर मसाला कसा बनवायचा, तर मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर आपल्याला पहिला मसाला बनवून घ्यायचा आहे पनीरसाठी. तर इथे मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो, तेल थोडं टाकून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला बघा कांदा, म्हणजे तुम्हाला किती मसाला बनवायचा, म्हणजे किती पनीर बनवायचं आहे. मला फक्त पाव किलो बनवायचं होतं, तर त्या हिशोबाने तुम्ही कांदे घ्या. तर इथे बघा मी दोन मोठे कांदे घेतलेले मैत्रिणींनो. उभा पातळ चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये लगेच परतला गेला पाहिजे. आपल्याला खूप सारा नाही परतवायचा, बघा असा थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, मी एक टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो पण थोडा जाडसर म्हणजे मोठे कापले तरी चालेल, कारण आपल्याला वाटायचंच आहे. आणि त्यानंतर मी अद्रक लसूण टाकलेला आहे. तर इथे अद्रक लसूण पण एक मिनटासाठी परतून घेतलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर खूप टेस्टी होतं मैत्रिणींनो, नक्की असा मसाला वापरून तुम्ही पनीर एकदा करून बघा, तर सगळ्यांना आवडेल आणि छान वाटेल. तर आपल्याला ग्रेव्हीला छान मस्त अशी टेस्ट येण्यासाठी आपण इथे काजू घेतलेले आहेत मैत्रिणींनो. तुम्ही तुमच्या पनीरच्या हिशोबाने सगळं टाका. तर मी फक्त पाव किलोसाठी हा मसाला केलेला आहे. तर इथे मी काजू दहा ते बारा काजू टाकून घेतलेले आहे. काजूने एकदम मस्त अशी पनीरला आपल्या टेस्ट येते आणि खूप छान अगदी हॉटेलसारखा आपला पनीर मसाला तयार होतो. आणि त्यानंतर मी थोडं सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे, कारण कसं याच्यामध्ये भाजल्या गेलं पाहिजे, त्याच्यामुळे मी किसून घेतलं आहे. आणि खोबरं टाकल्यानंतर पण एकदा परत परतून घ्यायचं आहे, छान असं सगळं भाजून घ्यायचं. तर इथे बघा तेलाचा थोडा वापर करायचा आपल्याला, फक्त परतून घ्यायच्या आहे त्या, खूप नाही भाजायच्या. तर इथे बघा खोबरं पण मी थोडंच भाजून घेतलेलं आहे, कांदा टोमॅटो पण, अद्रक लसूण काजू आणि याला एकदम अशी टेस्ट येण्यासाठी ना मैत्रिणींनो आणि कलर पण येण्यासाठी बघा मी काय टाकले, बेडकी मिरची टाकलेली आहे कलरसाठी आणि मसाला पण छान होतो आपला. आणि टेस्ट वाढवण्यासाठी कसुरी मेथीचा नक्की पनीरमध्ये वापर करा मैत्रिणींनो, तुम्ही मस्त टेस्ट लागते, म्हणजे वेगळा वेगळी टेस्ट लागते आपल्या कसुरी मेथीने. तर इथे बघा मी कसुरी मेथी टाकून घेत आहे मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे मसाला आपला रेडी आहे पनीरसाठी. आणि आपल्याला आता हा मसाला थंड होऊन द्यायचा आहे, त्यानंतर मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचा, एकदम बारीक असा वाटून घ्यायचा. खूप छान याच्या ह्या म्हणजे या मसाल्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारेही बनवू शकता मसाल्यामध्ये, तुम्हाला वेगळं काय बनवायचं असेल तर. तर इथे बघा मी कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. आणि जो वाटलेला मसाला होता ना मैत्रिणींनो, तो बघा किती एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे. आणि मसाल्याला कलर पण प बघा किती छान आलेला आहे, तर एकदम मस्त होतं पनीर. तर इथे बघा मसाला मी तेलामध्ये टाकून घेतल घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा मसाला आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, आप कारण अगोदर भाजलेला आपण अर्ध्याच भाजून घेतलेला आहे. तर आता मीठ टाकून घेत आहे मी.
इथे मीठ टाकून घेतलं आहे आणि पनीर साई एक साईडला मी तुकडे करून घेतलेले आहेत बारीक बारीक. पनीर तुम्ही तळून पण टाकू शकता, पण मला तळून नाही आवडत, मी असंच टाकते मैत्रिणींनो. तर आपला जो घरगुती, तुमच्याकडे कोणताही घरगुती मसाला असेल ना तो टाका मैत्रिणींनो. गरम मसाला असेल किंवा पनीर मसाला असेल, तर माझा हा घरगुती कांदा खोबऱ्याचा मसाला आहे मैत्रिणींनो, छान टेस्ट येते त्याने. पण तुमच्याकडे कांदा खोबऱ्याचा मसाला असेल त्याचा त्याचा वापर करा तुम्ही. तर हळद टाकून घेतलेली, मीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये आणि आपला जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. आणि मस्त तेल सुटेपर्यंत मी मसाला परतून घेतलेला आहे बघा. तर छान मसाला तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. त्यानंतर पनीर पनीर टाकून घेतलेलं आहे मी. पनीर पण मसाला एक दोन मिनटं मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून आणि दोन तीन मिनटं उकळून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा मला खूप पातळ आणि खूप घट्ट पण नको असं चपातीबरोबर खाण्यासाठी, तर त्याप्रमाणे मी पाणी टाकलेले. तुम्हाला कसं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाका तुम्ही. एक दोन मिनटासाठी उकळून द्यायचं मस्त मैत्रिणींनो. वरून नंतर कोथिंबीर टाकायची आपल्याला शेवटी. कोथिंबीर मी मसाल्यामध्ये नाही वापरली, कारण कसं याचा कलर बदलू शकतो, म्हणून मी क कोथिंबीर नंतर टाकणार आहे शिजल्यानंतर. तर नक्की मैत्रिणींनो करून बघा तुम्ही. कसा वाटला video like share subscribe. Bye मैत्रिणींनो.